हाय, हॅलो, नमस्ते. Mrs fouji world आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आता आम्ही आलो करणी माता मंदिरच्या इथे. हा लास्ट पार्ट असणार आहे उदयपूर ब्लॉगमधला. सो चला, आता रोपवेचं तिकीट घ्यायला गेलेत फौजी. हाय आधी. करणी माता मंदिर रोपवे. तर तिथून सीडे पण आहे वाटतं, तिथून तसं पण आपण जाऊ शकतो.
तर इथे वेटिंग होतं, तर वेटिंगला आम्ही थांबलो आहे. आता फायनली आमचा नंबर आलेला आहे. आम्ही निघालो रोपनीवरती आता मंदिरकडे.
आधी ए आयुष, आयुष, हा असं जर हात आहे का, आता चांगली स्माइल दिली ती आणि हात असा केला, मला का असं बसलंय, हे का असं बघलंय, गाल फुगवून का बसलंय?
गाल फुगवून.
हवा आ रही है, ये खुली है इसलिए.
हाँ, थोड़ा सा खुला है ना ऊपर से. फिर तो अब तो उसको कुछ <laughs> पता ही नहीं है.
यार, ऐसे क्यों आ रहे हैं?
ओहो, ही सिटी पॅलेसच दिसतोय ना, है ना? सिटी पॅलेसच आहे ना?
पोर्ट्रेट में मत जा, फोटो पे जा.
मस्त आहे. हे काय सिटी पॅलेस दिसतोय समोरचं बाळा. उदयपूर सिटी.
मैं नीचे ही नहीं देख रही, मेरे को खाना
काय झालंय का ना?
खाना खाने को.
आताची झालाय का ना? कन्नी माझा झालाय का ना? कन्नी माझा झालाय का ना?
कुछ नजर नहीं आ रहा जो अच्छा है तो वो है.
क्या?
रात है.
और नीमच माता का व्यू यहाँ से भी बड़ा जोरदार है.
ये देखो, नीचे से कितना जबरदस्त लग रहा है.
उधर वाला भी बहुत अच्छा है.
तर ना अंधार असल्यामुळे थोडंसं ना कॅमेरामध्ये व्यवस्थित शूट दिसत नाही, माहीत नाही का, पण प्रत्यक्ष हा जो व्ह्यू होता ना इतका जबरदस्त होता ना, काय बोलायचं कामच नाही. तर हा व्ह्यू वरून अजून छान दिसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही आता रोपनी चाललो आहे करणी माता टेम्पलच्या तिथे. तर आम्हाला ऑटोवाल्या काकांनी सांगितलं होतं इथे नाईटचा व्ह्यू जो आहे ना तो खूप मस्त आहे आणि सनसेटसाठी खरं तर आम्ही लास्टला हे ठेवलं होतं.
आता रोपवेने आम्ही आलोय. इथून अजून पण वर आहे मंदिर.
जर तुम्ही अगोदरचे व्लॉग सगळे बघितले असतील उदयपूर सिरीजमधले तर तुम्हाला माहिती असेल आम्ही लास्टला करणी माता टेम्पल ला यासाठी जाणार होतो की आम्हाला तिथून सनसेट व्ह्यू खूप छान दिसला असता.
ओ my God, कसलं भारी व्ह्यू आहे. पुढे बघून चल बाळा.
तर काही हरकत नाही, थोडासा वेळ लागला. तर रोपवेसाठी ते ऑटोवाले काकांनी सांगितलंच होतं कमीत कमी 1 ते 2 तास तुम्हाला वेटिंग करायलाच लागेल.
कसला मस्त व्ह्यू आहे ना.
तर 5:30 वाजता आम्ही पोचलो होतो आणि 7 वाजता आमचा नंबर आला, तर 7 वाजून गेले होते. आणि तर चला वर पोचेपर्यंत आम्हाला. तर हा बघा संध्याकाळचा व्ह्यू आहे, नाईट व्ह्यू खूप छान आहे आणि सनसेट होऊन गेला आहे. तर 6:15 6:30 वाजता सनसेट झाला होता. तर चला तर आता हा आहे इकडचा व्ह्यू.
जो की आमच्या लेफ्टचा आणि राईटचा आहे ना तो तिथे सगळं सिटी पॅलेस, लेक पॅलेस, जो की ताजच्या अंडर येतो आत्ता, जे की जगमहल म्हणून आधी प्रसिद्ध होता. तर ते महाराणांचं समर मधलं घर होतं थोडक्यात सांगायचं झालं तर. आणि ह्या सगळ्या प्लेसेस इथून दिसतात आणि नाईट व्ह्यू इतका जबरदस्त होता ना की बोलायचं कामच नाही, खूप जास्त मस्त मस्त होता. आणि इथे करणी माता मंदिर किंवा मनशापूर्ण करणी माता असं या देवीचे नाव आहे. तर इथे मंदिर आहे. तर आता इथे आम्ही मंदिरमध्ये दर्शन करून येतो. आणि इथे आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळे मग मी ते देवीचे म्हणजे मेन गाभाऱ्यातले म्हणतो ना आपण तसं, तर फोटो व्हिडिओ काय घेतले नाहीत. पण इथं जो व्ह्यू आणि हे सगळं मंदिर वगैरे होतं ना, हे मंदिर पण दगडामध्येच कोरलेलं आहे आणि इथे अजून पण काम चालू आहे. तर आम्ही आलो त्यावेळेस म्हणजे तिथं रफ जे आपलं सामान असतं ना तिथे मटेरियल खूप जास्त होतं, तर त्यावेळेस समजतं की इथं काम चालू आहे. त्यामुळे तर पुढे आता जास्त काही शूट करता आलं नाही मला. आणि हा आहे व्ह्यू, तर तुम्ही बघू शकता जे मध्येच दिसतं ना तोच आहे जगमहल किंवा लेक पॅलेस. तर तिथे जो उदयपूरला फिरायला येतात ना ते बऱ्यापैकी तिथेच हॉटेलमध्ये आपली रूम वगैरे बुक करतात. ते थोडंसं महागडं आहे पण ना तिथून व्ह्यू आणि ते खूप जास्त म्हणजे मस्त आहे.
काय पाहिजे?
तर त्यामुळे चला तर आता आम्ही आलो खाली मंदिरमध्ये दर्शन घेऊन व्ह्यू बघून थोडा वेळ स्पेंड केला तिथे आणि आता रोपवेसाठी वेटिंग करतोय.
हा,
तर इथे आयुषला खायचं होतं आईस्क्रीम. तर इथे आईस्क्रीमचं प्राईस बघून आमचं फिरलं डोकं, कारण ना 10 रुपयाच्या आईस्क्रीमला 80 आणि 80 ते 90 रुपये बघितल्यानंतर म्हणलं की नको बाबा, आपण अजमेरमध्ये गेल्यानंतर आईस्क्रीम खाऊया.
ती बघा की प्राइस बघा की तिथं.
तर इथे मला फिश दिसले, तर मला काही मग व्हिडिओ बनवायचा मोह आवरला नाही, मग मी इथे छोटेसे क्लिप्स तुमच्यासोबत शेअर करते. हे व्हिडिओ बनवले होते मी. फिश बघा कसे पळत आहेत इकडून तिकडून आणि खूप जास्त मस्त व्ह्यू होता.
गार्डन रेस्टॉरंट.
तर आता वाजलेत 8 आणि आम्ही आता जेवायला आलोय इथं या रेस्टॉरंटमध्ये.
काय खाते बाळा? आधी काय खाते?
तर जेवायला मागवलं होतं पनीर मसाला आणि रोटी.
पनीर खाते.
तर बाकी काय घेतलं नव्हतं, फक्त एवढंच घेतलं होतं.
कसं आहे?
आणि स्वीटमध्ये गुलाबजाम मागवलं होतं, ते की लास्टला घेतलं. तर हे गुलाबजाम आहे. तर चला आमचं जेवण झालेलं आहे, आता आम्ही निघालो स्टेशनकडे.
आणि टिशू आहे की घेऊन आलो दोन. असं कोण कोण करतंय सांगा बरं मला कमेंट मध्ये. आता गुद्द्याचं तोंड पुसायला टिश्यू घेतला. आली आमची train, Khajuraho express, Udaipur, Udaipur city to Khajuraho. Khajuraho.
चला, बाय बाय. हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो आता, का आमच्यात नाही एनर्जी आहे ना चार्जिंग आहे फोनमध्ये. तर हा व्हिडिओ, ही सिरीज तुम्हाला कशी वाटली तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी काय बघतोय माहीत नाही. Thanks for watching, bye bye, take care.
तर यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी उदयपूर ट्रिप कशी प्लॅन करायची, किती दिवस आपण उदयपूरमध्ये फिरू शकतो किंवा खर्च किती येतो, कुठे राहू शकतो, कुठे कुठे फिरायचं, हे नक्की डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे.
हा, बाय तेवढा करणार लगेच. हा, थकलोय आम्ही, आहे ना आधी? थकलायस ना? पाय दुखतोय का
तो पण व्हिडिओ नक्की बघा.
बाळा? आमचं लय चाललंय.
Thanks for watching, bye bye.
Bye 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 bye.